शिवद्रोही राहुल सोलापूरकरला त्वरित अटक करा, शिवसेना उपनेते संजय पवार. छत्रपती शिवाजी महाराज व महाराष्ट्रातील राष्ट्रपुरुषांचा वेळोवेळी अपमान करण्याची जणू काही एका पक्ष व त्यांच्या समर्थकांच्या मध्ये स्पर्धा सुरू असताना आपण असं काही बोललेच बोललोच नाही असा पवित्रा घेत काही वाचाळ वीरांना सोयीस्कररित्या सांभाळण्याचं धोरण काही पक्ष व त्यांचे नेतृत्व आहे हे दुर्दैवानं म्हणावं लागेल. ज्या शकरते छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाची मुहूर्तमेढ रोवत हा महाराष्ट्र स्वाभिमानी बनवला, ज्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक गोष्टी घटना या आजही नव्हे तर यापुढेही शतकोत्तर वर्षात सुद्धा अंगावर रोमांच उठवणाऱ्या व इतिहासाला साक्षीदार, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अंगावर रोमांच उभा करणारा औरंगजेबाच्या तावडीतून अत्यंत शितापीनं व मुसद्दीगिरीनं झालेल्या आग्र्याची सुटका असताना सुद्धा हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून लाच घेऊन देऊन सुटले. अशा प्रकारे वाचाळ व असंबद्ध पद्धतीने मुलाखती हा तथाकथित व्याख्यानकार अभिनेता राहुल सोलापूरकर देतो आणि त्याच्या या विधानाचा निषेध सुद्धा आक्रोश मोर्चे काढणाऱ्या हिंदुत्ववादी तथाकथित संघटना करत नाहीत. शासन त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. या आळीमिळी गुपचुळी पाठीमागे नेमकं शासनाचं व प्रशासनाचं काय धोरण आहे असा सवाल शिवसैनिक व महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता विचारत आहे. गेले कित्येक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली चारित्र्यवान इतिहासावर शिंतोडे उडवण्याची स्पर्धा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्यात चालू असताना आता यात या राहुल सोलापूरकर यांनी अशी बेजबाबदार विधानं करून नेमकं छत्रपतींच्या प्रती कुठला आदर व्यक्त केलेला आहे हे अनाकलनीय व निषेधार्थ आहे. एखादी गोष्ट बोलल्यानंतर आणि ती अंगावर आल्यानंतर त्याची सारवासारव करत माफी मागणे हे आता लोकांच्या सवयीचं झालेलं आहे. तरी देखील अशा प्रकारची कृती नेमकी घडतातच का? महाराष्ट्रामधील या स्वाभिमानी युगपुरुष श्रीमंत राजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनुद्गार काढत आपापल्या पद्धतीने वेगवेगळी इतिहासाची मांडणी करत असं वक्तव्य करण्याचे धारिष्ट या लोकांना होतंच कसं? वस्तुतः ला राहुल सोलापूरकर यांनी या प्रचंड जनप्रक्षोभ झाल्यानंतर व सर्व स्तरावर ती निषेधाची भूमिका महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेने घेतल्यानंतर या वक्तव्याची माफी जरी मागितली असली तरी सुद्धा त्यांच्यावर हा द्रोहाचा गुन्हा नोंद झालाच पाहिजे. आपल्या अवाजवी बुद्धीची दिवाळखोरी प्रदर्शित करत मुलाखतीमध्ये अथवा व्याख्यानामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून जर महाराष्ट्रातील शांतता अबाधित राहिली, जर अशा तथाकथित पुरोगामी विचारवंतांना जर सहन होत नसेल तर मात्र याच्या विरुद्ध कारवाईचा बडगा उचलणे अत्यंत गरजेचे बनले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या करवीर नगरीमध्ये राहुल सोलापूरकर यांचं कुठलंही व्याख्यान कुठल्याही संघटनेला अथवा संस्थांना यापुढे शिवसेना आयोजित करून देणार नाही. जोपर्यंत राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा नोंद होता नाही तोपर्यंत शिवसेनेतर्फे सोलापूरकर यांचे प्रत्येक कार्यक्रम उधळून लावले जातील. शिवाजी महाराज हा हिंदुत्वाचा प्राण असून महाराष्ट्राचा श्वास आहे. ही भूमिका सर्वच राज्यकर्त्यांना मान्य असेल तर सत्ताधाऱ्यांनी त्वरित राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना अटक करावी.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे. अत्यंत खालच्या पातळीवर त्यांना टीका केलेली आहे. लाच घेऊन आग्र्यावरून सुटका झालेली आहे आणि अनेक अशा पद्धतीने त्यांनी अपमान केलेला आहे. राहुल सोलापूरकरचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय, परंतु ह्या सरकारने त्यांना त्वरित अटक करणं गरजेचं आहे. ह्या सरकारमध्ये असलेली काही मंडळी, विशेषतः या भाजप सरकारमध्ये, त्यांच्या विचाराच्या सरकारमध्ये काही लोकांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करायची करण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि हा महाराष्ट्र सहन करतोय. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जे आपलं दैवत आहे त्याचा अपमान उठसंभ्या कोणतरी सटरपटर कोणता अपमान करतोय ते आपण सहन करायचं. कोण राहुल सोलापूरकर, कोण आहे ते? एक अडगळीत पडलेली व्यक्ती कुठे तर प्रसिद्धी झोतात येण्यासाठी आणि कुठं तर चिरीमिरी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत जातील आणि आपण गप बसायचं? नाही गप बसणार. या महाराष्ट्रातील शिवप्रेमी, शिवसैनिक, शिवभक्त अजिबात कुठल्याही पद्धतीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाहीत. राहुल सोलापूरकरांना अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारने गंभीर विचार केला पाहिजे आणि अटक केली पाहिजे. कोश्यारी झाले आणि कोण झाले, आता राहुल सोलापूरकर बाहेर काढलाय तुम्ही. ह्या कोल्हापुरात राहुल सोलापूरकरांना एक सांगतो, याचं धाडस करू नका. कोल्हापूर पायतारी तुमचं स्वागत करू आम्ही शिवसैनिक आणि शिवभक्त आणि शिवप्रेमी. आणि विशेषतः कोल्हापुरातील संस्थांनी, संघटनांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे. त्याला विनंती करतो, अशा नालायक माणसाला कोल्हापूर कोल्हापूर बोलायचं धाडस करू नका, अन्यथा शिवसैनिक त्याचा चोख त्याला प्रत्युत्तर देतील आणि त्याला पळवून लावतील, हे वाक्य निश्चित.